नमस्कार मित्रांनो, G.K Storyteller मध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक अशा अनुभवाला सुरुवात करूया. बहुतेक डॉक्टरांचा भूताखेतांवर विश्वास नसतो, पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्यामध्ये एका डॉक्टरांसोबत घडलेली एक भयानक घटना तुमच्यासमोर येणार आहे, ज्यामुळे एक डॉक्टर भूताखेतांवर विश्वास ठेवू लागला. ती अमावस्येची रात्र होती. आमची गाडी घाटातून चालली होती. समोर एखाद्या काळ्या नागिनीने विळखा घालून पसरावे असा काळा डांबरी रस्ता पसरला होता. काळोखाचे साम्राज्य, रातकिड्यांची किरकिर त्या भयान शांततेचा भंग करत होती. रस्त्यावर एकही वाहन नाही. आता तो स्पॉट आला जिथे हमखास ॲक्सिडेंट होतात आणि भूतांचे अनुभव येतात. मी श्वास रोखून गाडी ड्राईव्ह करत होतो आणि त्याच वळणावर गाडीसमोर रस्त्याच्या मधोमध एक सफेद साडी घातलेली स्त्री उभी होती. तिला मुंडकं नव्हतं, फक्त धडच होतं. मी करकचून ब्रेक मारला. मी एक सरकारी डॉक्टर आहे. मी कोकणात असतो. रात्री दीड वाजता मला फोन आला होता. दिवसभर खूपच पेशंट्स, मी खूपच दमलो होतो, तरी फोन उचलला. एका बाईचा फोन होता. डॉक्टर, माझी मुलगी खूप आजारी आहे, ताबडतोब या. मी विचारलं, कुठे? चिवेलीला. बाई, मुलीच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवा, तिला साध्या पाण्याने पुसून काढा. मी उद्या बघतो. नाही डॉक्टर, तुम्ही लगेच निघा. मी फोन बंद केला. बायको उठून बसली होती. मला बोलली, आज ड्रायव्हर नाही, झोपेत कुठे गाडी चालवणार, जाऊ नका. ती मला सोडेच ना. मी परत झोपलो तर परत फोन आला. डॉक्टर, मुलगी आचके देते, या हो लवकर. त्या बाईचा केविलवाणा आवाज ऐकून मी लगेच जायला निघालो. अडीच वाजता मी घरून निघालो आणि घाटात हा भयानक प्रसंग घडला. माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात मी इतकी प्रेतं पाहिलीत. माझा भूतांवर अजिबात विश्वास नव्हता. मी डोळे मिटून तशीच गाडी रेटली. काही वेळातच मी चिवेलीत आलो. त्या बाईने पिंपळाच्या पाराखाली डावीकडे तिसरे घर सांगितले. काळोखाचे साम्राज्य होते. मी गाडीतून उतरलो. माझ्या मागे चाहूल लागली. पारावर एक बाई एकटीच हुंदके देत रडत होती. मी तिच्याकडे लक्ष न देता दाराची कडी वाजवली. दार उघडले गेले. दारात हातात कंदील घेऊन एक माणूस उभा होता. त्याने मला लगेच ओळखले.
डॉक्टर तुम्ही यावेळी इथे? मला फोन आला होता, मुलगी तापेने फणफणली आहे. आणि दुसरा फोन आला, मुलगी आचकी देते. ते म्हणाले, डॉक्टर तुम्ही आत या. मी आत गेलो. त्याने घट्ट दार लावले. त्याच्या घरातले जागे झाले. तो सांगत होता, डॉक्टर पितृपक्ष आहे ना, असे रात्री येत जाऊ नका. मी विचारलं, का? मुलगी आजारी होती. ती वर्षापूर्वी याच दिवशी वारली होती. तिची आई माझी भावजय होती. ती मुली आधीच दोन महिने वारली होती. मुलगी जन्मतः वेडी होती, त्यामुळे तिच्या आईला तिची खूप काळजी होती. पिंडाला कावळा शिवला नाही. मुलीची आई वात्सल्यपोटी आजही भटकते आहे. त्या दिवशी डॉक्टरांची मदत मिळाली नाही, त्यामुळे मुलगी गेली. हो, पण मला आज फोन आला. माहीत नाही डॉक्टर, पण उजाडल्याशिवाय मी काही तुम्हाला सोडणार नाही. मी त्यांना घाटातील प्रसंग सांगितलाच नाही. मी घाबरलो होतो. बोलता बोलता पहाट झाली. चांगले उजाडले. मी त्यांचा निरोप घेऊन घरी जायला निघालो. आता सकाळची मला काहीच भीती वाटली नाही. घरी येऊन घडलेला प्रकार बायकोला सांगितला तर ती हतबल झाली. मला बोलली, मला आठवलं, आज वर्षापूर्वी तुम्हाला एका बाईचा फोन आला होता. मी तुम्हाला उठवले नाही. मी फोन स्विच ऑफ केला. कदाचित मुलगी वाचली असती. अगं पण मेलेली व्यक्ती फोन कसा करू शकते? वात्सल्यपोटी घडू शकते, मला माहीत नाही. आता परत घाटातून रात्री कधीही एकटे जायचे नाही. तुमचं नशीब बलवत्तर म्हणून तुम्ही वाचलात. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.